मुरबाड तालुक्यामध्ये गेली वीस वर्षांपासून पत्रकारितेमध्ये काम करत असलेले, त्याचबरोबर समता सामाजिक फाउंडेशन आणि maharashtra राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रम राबवत संघाचे प्रदेश अध्यक्ष वसंतराव मुंडे, राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभर सामाजिक काम करणारे शांत, संयमी आणि अभ्यासू पत्रकार शंकर करडे यांच्या कामाची दखल Goa Book of Record India Asian Art सोसायटीच्या विद्यमाने घेण्यात आले आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना दोन हजार चोवीसचा उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार देखील देण्यात आला. गोवा राज्याची राजधानी पणजी येथील संस्कृती भवन या ठिकाणी माजी केंद्रीय राज्यमंत्री रमाकांत खलप यांच्या शुभ हस्ते करडे यांना गौरवण्यात आल्याचं पाहायला मिळालं. करडे यांना उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार मिळाल्याबद्दल मुरबाड विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार किसन कथोरे आणि वडखळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी त्यांचे विशेष कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. राजीव चंदने, BITTAMBATAMI, Murbad.